नमस्कार. संजय या विश्वासू, प्रामाणिक, धाडसी, मेहनती, कष्टाळू, दयाळू बैलावर माझं एक गाणं आहे, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला एक गाणं. सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला, हरपून गेला संजा आमचा आम्हाला कायमचा विसरून गेला, हरपून गेला संजा आमचा आम्हाला कायमचा विसरून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला. किती होता प्रामाणिक धाडसी, प्रेमळ प्रेमळ अपार मेहनती, किती होता प्रामाणिक धाडसी, प्रेमळ प्रेमळ अपार मेहनती, अपार आज्ञाधारक प्रामाणिक फार आपल्या कर्तव्यासी गळून गेला, आता आमचा जीव गळून गेला, गळून गेला, आता आमचा जीव गळून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला. चंचल फार गुणी फार, चंचल फार गुणी फार, नम्र फार हुशार अपार, जसा तो देवाचा अवतार, जसा तो देवाचा अवतार. गेला गेला असा हा रत्न आम्हाला सोडून गेला, गेला गेला असा हा रत्न आम्हाला सोडून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला. करमत नाही आता मन लागत नाही आता, करमत नाही आता मन लागत नाही आता, स्वप्न पडती त्याचे आता, पाठव पाठव देवा परत पाठव त्याला आता, पाठव पाठव देवा परत पाठव त्याला आता, माझ्या संजाला आता, माझ्या संजाला आता. देवा देवा आमचा आनंद आता हरून गेला, देवा देवा आमचा आनंद आता हरून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला. सहनशील फार जिद्दी फार, सहनशील फार जिद्दी फार, कष्टाळू फार, अपार यातना भोगूनही कष्टतोय तो फार, अपार यातना भोगूनही कष्टतोय तो फार, कष्टतोय तो फार. झाला झाला सुखी जीवनाचा आता अंत झाला, झाला झाला सुखी जीवनाचा आता अंत झाला. सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला. हरपून गेला संजा आमचा आम्हाला कायमचा विसरून गेला, हरपून गेला संजा आमचा आम्हाला कायमचा विसरून गेला. सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला, सोडून गेला एक अलंकार आम्हाला सोडून गेला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.